हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. सो काल आम्ही गेलो होतो उरसाला. कोल्हापूरमध्ये जे राहतात त्यांना माहीत असेल, इथं दर्गा आहे, तर तिथं उरूस होता. सो आम्ही सियाराला दाखवायला घेऊन गेलो होतो तिथं उरसाला. तर इथं देवाचं पण दर्शन घेतलं, थोडंसं फिरलो. छोटासाच उरूस होता पण छान होता. मग रात्री गेलो होतो आम्ही आणि तिथं काय जास्त शूट केलं नाही, थोडंसं सियाराला गाडीत वगैरे बसवलं. आणि काल लास्ट डे होता, त्यामुळे तिथं पाणी वगैरे पण काय नव्हते, छोटे वगैरे असं काहीच नव्हते. आणि फक्त तिला ते गाड्या असतात छोट्या, त्याच्यामध्ये बसवलं, जरासं फिरली ती आणि नंतर आलो आम्ही घरी. तर तेवढंच छान वाटलं खरं उरसाला जाऊन. बाकी काय घेण्यासारखं प्रत्येक उरसाला तेच होतं. आम्ही गावाकडच्या यात्रेला आमच्या गेलो होतो त्यावेळेस पण तेच खेळणी हे ते. सियाराला काय घ्यायचं आम्ही तोच विचार करत होतो, काय घ्यायचं काय घ्यायचं. खूप वेळ बघितलं, सगळे खेळणीच होती. मग तिला आमची मॅगी सुरू झाली बघा. मॅगी गब्बस. थांबा 2 मिनिट. खेळणी पण भरपूर आहेत. आमच्या सियाराला अजून एवढं समजत नाही आहे की खेळायचं. सियारासाठी आम्ही आणला होता डिजिटल बोर्ड, असा असतो. तिला काय घ्यायचं, कारण खेळणी काय सगळे आहेत भरपूर तिला आणि ती घेऊन पण फेकते, त्यामुळे तिला ते काय घेतलं नाही. मग हे घेतलं जे ती लिहिते पण, म्हणजे असं गिरवते फक्त, तिला एवढं अजून समजत नाही. <laughs> खाऊ दे. सो असा आहे बोर्ड, उलटा दिसत असेल तुम्हाला. हे लिहायचं आणि इथं हे डिलीट होतं. मग तिला समजते, एकदा दाखवल्यानंतर ती अशी गिरवते आणि डिलीट करते, गिरवते डिलीट करते. छान आहे बोर्ड. पेन्सिल कुठे गेली कशाला ती लिहायची? अशी पेन्सिल आहे, तुम्हाला दाखवते. सियारा सुरत. बघा कशी डिलीट करते. तिला एकदा दाखवलं पण तिच्या लक्षात येते. कुठे गेली पेन्सिल? लिहून दाखव, लिहून दाखव. मग कशी गिरवते. लिही पिल्लू. हां काढ, मोर काढते आमची सियारा.
का कशी कशी लगेच शिकते आमची सियारा. एकदाच दाखवलं असं करायचं आणि असं डिलीट करायचं, ते बरोबर लिहिते आणि अशी डिलीट करते. हो का, हुशार आहे लई. सो दुसरं काय घेण्यापेक्षा म्हटलं सियाराला हे घेऊया, म्हणजे ती वहीवर पण आहे ना पेनाने असं सारखं असं रेषा काहीतरी ओढत असते, लिहित असते, ABCD असं म्हणत असते, एवढंच येते तिला म्हणता. सो त्यासाठी हे घेतलं, आणखीन काय मग घेतलं नाही दुसरं. तर ठीक आहे, ह्याच्या पुढे लावते तो व्हिडिओ थोडासा तिथला बघा. धर तिथं पुढं, पकड तिथं पुढं. काय आहे त्याला पकड, त्याला धर, त्याला इथं धर, इथं धर, धरा इथं, दोन्ही धरा. चला. सो उरसातनं आम्ही घरी आलो. रात्री गेलो होतो म्हणून जॉकेट वगैरे अडकून गेलो होतो. सियाराला पण स्वेटर तेन घातलं होतं. सो आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.